सर नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख माननीय शरदचंद्रजी पवार साहेब जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर उद्या येतात, काय प्रतिक्रिया?
पवार साहेब आजच मला वाटतं रात्री उशिरा तालुक्यामध्ये मुक्कामी आहेत आणि मला वाटतं तालुक्यासाठी ही फार आनंदाची आणि सन्मानाची बाब आहे की जे नेते आपण आपल्या एकूण तालुक्याच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्याविषयी मी काय सांगण्यापेक्षा ते आपल्या तालुक्यामध्ये येतात आणि ही आनंदाचा हा जो काही भाग आहे, त्यामुळे सगळेजण म्हणजे जरी विधानसभेच्या आता निवडणुका पुढ्यात असल्या आणि त्या बाबतीत जरी याला विशेष महत्त्व असलं तरी सगळ्यांच्याच मनामध्ये साहेबांविषयी प्रचंड प्रेम आणि आदर आणि निष्ठा आहे. आणि महाविकास आघाडीच्या या नव्या वाटचालीच्या दिशेनं पवारसाहेब जे काही निर्णय तालुक्याच्या किंवा जिल्ह्यामध्ये घेतील ते सगळं सगळेजण आम्ही बांधील आहोतच. साहेबांचं स्वागत करत असताना साहेबांनी मला वाटतं खासदार साहेबांच्या घरी त्यांचं सकाळी येणं होणार आहे. अनेक कार्यकर्त्यांनी निमित्तानं उपस्थित राहणार आहे, मोठ्या संख्येने गर्दी त्या ठिकाणी होणार आहे. आणि उद्याकडं साहेब काय त्या ठिकाणी मार्गदर्शन करतात, काय आदेश देत आहेत त्यावरती लक्ष लागलेलं आहे. पण साहेबांचं स्वागत पक्षाच्या पलीकडे जाऊन असणारे सगळे सामान्य शेतकरी आणि सगळ्याच जे नागरिक आहेत ते मोठ्या संख्येने करतील ही खात्री सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आणि साहेबांचं मनापासून स्वागत या तालुक्यामध्ये आम्ही सगळेजण करू. आणि साहेबांना इतक्या वर्षाच्या या म्हणजे चौऱ्याऐंशी वर्षाच्या वयामध्ये हा एक योद्धा म्हणून देशामध्ये राज्यामध्ये त्यांचं नाव फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चर्चेमध्ये आहे किंवा ते शक्ती साहेबांच्यामध्ये आहे, तिचा प्रेरणा घेऊन या सगळ्या पुढच्या कालखंडामध्ये जे काही निवडणुका असतील सगळ्या त्या ताकदीने लढण्याचं काम महाविकास आघाडी करेल. आणि म्हणून साहेबांचं स्वागत या निमित्तानं तालुक्यातल्या सगळ्या पक्षांच्या वतीनं सगळ्यांच्याच नागरिकांच्या वतीनं आपण या ठिकाणी आम्ही करू अशी आम्हाला खात्री आहे.
विजयराव, मध्यंतरी तुम्ही पवार साहेबांची भेट घेतली अशी चर्चा होते, काय चर्चा नेमकी काय केली? तर सगळे मंडळी एकत्र बसलेत.
नाही, भैरवनाथ साक्षीनं सांगतो की आम्ही सगळेजण तीस पस्तीस लोक आम्ही पवार साहेबांना बारामतीला भेटायला गेलो आणि त्याच्यामध्ये भेटायला गेल्याचं कारण एवढंच होतं की लोकसभे निवडणुका संपन्न झाल्या, लोकांनी मताचा कौल दिला, परंतु आता विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभा निवडणुकामध्ये खूप मोठा फरक आहे.
वाणी साहेब, वेळ झालाय बरं का बस.
विधानसभेला सुद्धा पवार साहेब सांगतील तसंच या तालुक्यामध्ये होणार आहे हे सगळ्यांना सगळं माहीत आहे. म्हणून आम्ही एवढं सांगितलं की आमच्या संघटनेमध्ये जी आमदार साहेबांची भूमिका वेगळी असल्यामुळे जी फूट पडली किंवा जे काही एक वेगळं चित्र उभं राहिलं आहे, आम्ही पवार साहेबांना साकडं घातलं की हे पॅचअप करून घ्या, संधी तुम्ही आमदारांना द्या, देऊ नका आणि कोणाला द्यायची ती द्या, आम्हाला त्या संधी कोणाला द्यायचा हा सर्व अधिकार त्यांचा आहे.
हा, आलो, निघालो.
पण हे नेते मंडळी जे आहे ते सगळे जर एकत्र बसले आणि ह्याच्यामध्ये जर पॅचअप झालं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ह्याची अडचण सगळ्यांना होणार नाही. म्हणजे मी पक्षामध्ये जबाबदारीनं काम करतो किंवा माझी भूमिका पक्षाची पवार साहेबांची स्पष्ट आणि क्लिअर आहे, पण आमदार साहेबांचा बेनके परिवाराचा आणि पवार कुटुंबाचं एक नातं हे वेगळं आहे. कारण तसं जर नसतं तर आमदार अतुल बेनके तटस्थ राहिलेच नसते. ते निर्णय घ्यायला खूप उशीर लावला, पण निर्णय विकासाच्या बाजूने घेतला, निधी आणला. आता लोकसभा झाल्या, त्यांनी सगळं आम्ही साहेबांना सगळं खरं खरं सांगितलं की ह्यांनी अशी भूमिका घेतली, प्रचार असा केला, सगळं झालं. साहेबांनी ते अप्रिशिएट केलं. साहेबांनी बेनके साहेबांना अतुल शेटला भेटायला बोलवलं. त्यांची भेट झाली की नाही ह्याची माहिती साहेबांकडे असेल. मला वाटतं भेट मुंबईला साहेबांची पवार साहेबांची झाली पण असेल. हे सगळं झालं. पण आता काय झालं की पक्षाच्या भूमिका आणि आता इच्छुकांची संख्या वातावरण असल्यामुळं ह्याच्यामध्ये थोडंसं नाही म्हटलं तरी आता अपेक्षांचं सगळ्यांकडनंच ते सगळं होतं आहे. पण हे जरी असलं तरी आम्हाला पवार साहेब देतील तो उमेदवार, आम्हाला काही आम्ही कोणाचं नाव घेऊन राजकारण त्यामध्ये पवार साहेबांनी ह्याला उमेदवार द्यावी असा आमचा कुठला आग्रह नाही. हे पॅचअप त्यांनी करावं, पक्ष संघटना एक व्हावी. महाविकास आघाडीमध्ये अतुल बेनके जर आले तर याच्यामध्ये दुधात साखर होईल. संधी त्यांना द्या, नाही तर देऊ नका. शेवटी बेनके परिवाराला संधी अनेकदा मिळाली, त्यांना जर पक्षानं ते कौल दिला तर ही लोकही काही नाकारणार नाहीत आणि इतरांना संधी दिली तर ते काही नाकारणार नाहीत. ही स्वच्छ सरळ साधी प्रामाणिक भूमिका घेऊन आम्ही पवार साहेबांना भेटलो आणि पवार साहेब आम्हाला त्या दृष्टीनं काही अंशी म्हणजे बऱ्यापैकी आम्हाला ते पॉझिटिव्ह वाटले. शेवटी बरेच राजकारण करायचं असतं हे पवार साहेबांना त्यांच्या राजकीय जीवनामध्ये आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळं आता ज्येष्ठ सगळे मंडळी आहेत, त्यामध्ये मी काय बोलावं अशी परिस्थिती नाही. पण साहेबांची भेट तालुक्याच्या दृष्टीनं आम्ही जी घेतली ती योग्य आणि चांगली होती. त्याच्यावर उद्या साहेब काय शेवटी निर्णय देतील तर आम्हाला शिरसावंद्य आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.